विघ्नहर्ता आणि अत्यंत सुबक अशी मूर्ती आणि सुबक डेकोरेशन. प्रत्येक वेळेलाच सह्याद्री क्रीडा म्हणजे अध्यक्ष आणि त्यांच्या इतर मेंबरला नवीन नवीन कल्पना सुचतात आणि ते कुठेतरी अवतरात येतात असं मला वाटते. त्या हिशोबाने पुन्हा एकदा गणपती बघताना मी शुभेच्छा देतो आणि गणपती बाप्पा मोरया.
पुढच्या वर्षी गोल्डन जुबली 50वं वर्ष पूर्ण होत आहे. नेहमी गणेश भक्तांसाठी काही ना काही सह्याद्री क्रीडा मंडळ अनोखे देखावा साकारत असतं, काय वाटतं?
मला असं वाटतं की सह्याद्री क्रीडा मंडळासाठी प्रत्येक वर्ष हे महत्त्वाचं आहे. त्याच्यामुळे 49वं असू दे किंवा 50वं, प्रत्येक वर्षच त्यांच्या मंडळाचे जे संचालक आहेत, त्यांचे अध्यक्ष आहेत, त्यांना प्रत्येक वर्ष महत्त्वाचं. त्याच्यामुळे 50व्या वर्षीसुद्धा असंच काहीतरी असणार आहे. Every year is important for them.
एक वेगळं असेल असं वाटतं.
नक्कीच नक्कीच नक्कीच.
काय शुभेच्छा द्याल गणेश भक्तांना?
गणपती बाप्पामुळे विघ्नहर्ताचं सगळ्यांनी सेवा करायची आहे. त्याच्यामुळे मी वेगळ्या शुभेच्छा देण्यात काही पॉईंटच नाही. सगळ्यांनी दर्शनाला यावं ह्याच शुभेच्छा.
काय मागितलं बाप्पा?
बाप्पाकडे ते नेहमी बुद्धी.